पुण्यातील अंमली पदार्थ विरोधी पथकानं धडक कारवाई करत एका निलंबित एमबीबीएस डॉक्टरसह तिघांना बेड्या ठोकल्या. बिबवेवाडी परिसरात ही कारवाई करण्यात आली असून तिघांकडून तब्बल 11,43,000 रुपयांचा मेफेड्रोन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. अधिकच्या माहितीनुसार मोहम्मद उर्फ आयान शेख, सॅम्युअल प्रताप आणि अनिकेत कुडले ड्रग्ज प्रकरणात निलंबित एमबीबीएस डॉक्टरसह या तिघांना अटक केली आहे. तसेच 11 लाखांचे एमडी जप्त केलाय. ही कारवाई पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, दयानंद तेलंगे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिबवेवाडीतील निमंत्रण हॉटेलसमोर कारवाई करण्यात आली. संशयितांच्या झडतीमध्ये मोहम्मदकडे 5,05,000 रुपयांचा 29 ग्रॅम एमडी तर सॅम्युअलकडे 6,38,000 रुपयांचा एमडी मिळालाय. एकूण 15,84,000 रुपयांचा अंमली पदार्थ आणि इतर ऐवज पोलिसांनी जप्त केलाय. मोहम्मद शेख हा मूळचा जम्मूचा असून एमबीबीएस शिक्षण घेतल्यानंतर पुण्यातील नामांकित रुग्णालयात प्रॅक्टिस करत होता. यापूर्वीही तो ड्रग्ज प्रकरणात अडकला होता आणि त्यानंतर त्याला निलंबित करण्यात आलं होतं. तरी देखील त्यानं पुन्हा ड्रग्ज तस्करीचा मार्ग अवलंबल्याचं तपासात स्पष्ट झालंय. प्राथमिक चौकशीत तिघेही वेगवेगळ्या भागामध्ये राहणारे असून त्यांनी हे अंमली पदार्थ कोठून आणले याचा तपास सुरू आहे. मोहम्मद शेख काही ओळखीतील व्यक्तींना ड्रग्ज पुरवत असल्याची माहिती समोर आली आहे.